नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बयराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत चौदा ऑगस्ट वार गुरुवार रोजचे बाजार बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन नसत तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर औक दोनशे तेरा किमान दर दोनशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर चारशे वीस रुपये कॅरेट खेडचा क नाव तीनशे चौदा किमान दर चारशे कमाल दर सातशे सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट सातारा औक शंभर किमान दर दोनशे कमाल दर पाचशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट पुणे आवक एकतीसशे चौवेचाळीस किमान दर दोनशे कमाल दर सहाशे सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट नागपूर आवक सहाशे किमान दर चारशे कमाल दर एक हजार सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये कॅरेट पनवेल आवक अकराशे आग तीस किमान दर आठशे कमाल दर एक हजार सर्वसाधारण दर नऊशे रुपये कॅरेट पिंपळगाव बसवंत आवक पंधरा हजार दोनशे चौऱ्याऐंशी किमान दर एकशे एक कमाल दर नऊशे एक्कावन्न सर्वसाधारण दर सातशे पंचेचाळीस रुपये